नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस रायझिंग डे निमित्त आठवडाभर विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आयुक्तालयाच्या हद्दीत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यांना या संदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. या सप्ताहाच्या अनुषंगाने सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी तळेगाव MIDC police station येथे सकाळी 11:30 ते दुपारी 12:15 वाजण्याच्या दरम्यान काही प्रमुख विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस दलाची स्थापना व इतिहास, पोलिसांची कार्यपद्धती, पोलीस विभागांतर्गत विविध शाखांचे कार्य, सायबर गुन्हे व घ्यावयाची काळजी, महिला व बालकांच्या विरुद्ध होणारे गुन्हे व त्याबाबत कायद्यातील तरतुदी, नागरिकांची कर्तव्य, विविध शस्त्रविषयक माहिती इत्यादी विषयांवर माहिती दिली गेली. सदर कार्यक्रमास श्रीराम विद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक, तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के, पोलीस हवालदार जाधव, हेमाडे, पाटील हे उपस्थित होते. येत्या काळात पोलीस स्टेशनतर्फे अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्याचा मानस रणजित जाधव यांनी याप्रसंगी बोलून दाखवला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.